गेम खेळताना झालेल्या वादातून 16 वर्षीय मुलाचा खून करण्यात आलाय. पिंपरी चिंचवड शहरातील नेहरू नगर परिसरातील धक्कादायक घटना समोर आली आहे. बिझनेस नावाची गेम खेळताना झालेल्या वादातून हा खून करण्यात आलाय. मुलाला रस्त्यावर पाडून डोक्यावर आणि तोंडावर लाथा मारून हा खून करण्यात आलाय. या हत्येप्रकरणी 19 वर्षीय मुलावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. धक्कादायक अशी ही माहिती आता पुण्यातून पिंपरी चिंचवडमधून समोर आलेली आहे. पिंपरी चिंचवड शहरातील नेहरू नगर परिसरातील ही घटना समोर आली आहे. या हत्येप्रकरणी 19 वर्षीय मुलावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेम खेळण्यात झालेल्या एका किरकोळ वादातून 16 वर्षीय मुलाचा खून करण्यात आलाय. रस्त्यावरती पाडून त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये त्या मुलाचा मृत्यू झालाय. पिंपरी चिंचवड शहरातील नेहरू नगर परिसरातील ही घटना आहे. गेम खेळताना झालेल्या वादातून 16 वर्षीय मुलाचा खून करण्यात आलेला आहे. धक्कादायक अशी घटना घडलेली आहे. तर गेम खेळताना झालेल्या वादातून 16 वर्षीय मुलाचा खून करण्यात आला. धक्कादायक अशी घटना घडली. रस्त्यावर त्या ठिकाणी ही मारहाण झाली. बिझनेस नावाची गेम आहे, ती बिझनेस नावाची गेम खेळत असताना या ठिकाणी झालेल्या वादातून ही घटना घडली. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत जोडले. तुषार, केवळ गेम खेळण्याच्या किरकोळ वादातून एका 16 वर्षीय मुलाचा जीव गेलाय, काय या घटनेबाबतची अधिकची माहिती?
नक्कीच. एकंदरीत जर आपण पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहरातील नेहरू नगर परिसरात ही संपूर्ण जी घटना आहे ती खरं तर पुढे आलेली आहे. बिझनेस नावाची जी गेम आहे ती गेम खेळताना वादातून खरं तर 16 वर्षीय मुलाचा खून करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे खरं तर ती पोलिसांनी आपल्याला दिलेली आहे. यामध्ये 19 वर्षीय गणेश कुऱ्हाडे असा खरं तर यामध्ये मृत्यू झाल्याचं एकंदरीत पाहायला मिळते. या संपूर्ण जो प्रकरण आहे त्यामध्ये जर आपण पाहिलं तर अल्पवयीन मुलाचंही खरं तर या प्रकरणामध्ये नाव आहे आणि रस्त्यावर खाली पडून खरं तर डोक्यावर आणि लाथांवर तोंडावरती लाथा मारून हा संपूर्ण जो प्रकार आहे तो घडलेला एकंदरीत पाहायला मिळतो आणि यातच त्या मुलाचा मृत्यू झाल्याचं एकंदरीत दिसतंय.
नक्कीच तुषार, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.